नमस्कार, आज आपण पुन्हा आलेलो आहोत द्वारकानाथ फॅमिली शोरूमला भेट देण्यासाठी. तर कुठं आहे ॲड्रेस मी स्क्रीनवरती दिलेला आहे, उरुळी देवाची, पुणे सासवड रोड, फुरसुंगी. तर या शॉपला आणि दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करायचं त्यांना आणि कॉन्टॅक्ट करून जायचं आहे. तुम्हाला इझिली तुम्हाला ॲड्रेस हा सापडणार आहे. आज इथे आपण kids वेअर पाहणार आहोत, लहान मुलांचे कपडे पाहणार आहोत. इथे याला या शोरूमला नाव दिलेलं आहे ब फॅमिली शोरूम, म्हणजेच पूर्ण फॅमिलीचे कपडे या शोरूममध्ये आपल्याला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे.
त्याला त्याला सोयऱ्या सोयऱ्या मुंडा लावू बाई.
आज आपण पुन्हा आलेलो आहोत द्वारकानाथ या शॉपला भेट देण्यासाठी. आणि तुम्ही ज्यावेळेस फुरसुंगीमध्ये येताल, तुम्ही या शॉपला भेट देण्यासाठी येताल, स्क्रीनवर तुम्ही नंबर दिलेला आहे, तुम्हाला त्या नंबरवरती कॉल करून यायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या लाईनमध्ये तुम्हाला द्वारका नावाची बरीच शॉप मिळते, पण आपल्याला द्वारकानाथ या शॉपमध्ये आपल्याला यायचं आहे. तर भरपूर होलसेलमध्ये आपल्याला सगळे कपडे मिळणार आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत या भागामध्ये, तर लहान मुलांचे कपडे, मुलांसाठी मुलींसाठी हे पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण भरपूर व्हरायटी आणि होलसेल रेटमध्ये तुम्हाला या एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करतो. आपल्यासोबत दादा आहेत. नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार ताई.
जसं की आपला पहिला व्हिडिओ साड्यांचा आपला पोस्ट केलेला आहे, आपल्याला भरपूर छान असा रिस्पॉन्स आलेला आहे.
ओके, thank you. केलेलं आहे. Okay, thank you.
तर आज आपल्याला लहान मुलांचे कपडे काय काय, म्हणजे नवीन व्हरायटी वगैरे काय?
मिळेल ना, आपल्याकडे दररोज नवीन व्हेरायटी येत राहते आणि दाखवून देऊ तुम्हाला, जे आहे ते सगळं दाखवून देऊ.
ओके, आणि आपल्याला सिंगल पीस घेतला तरी आपल्याला होलसेलमध्ये मिळणार आहे.
मिळणार आहे, होलसेलच्या रेट मध्ये मिळणार आहे. त्याच्यावर रिटेल प्राइस असते, पण आपण होलसेल मध्ये देतो बरं का.
ओके, तुम्ही इकडे बघू शकता. आणि दादांनी सांगितले खूप सुंदर सुंदर असे ड्रेसेस आहेत लहान मुलांचे. आपण व्हिडिओला आता सुरुवात करणार आहोत आणि पुढे आपल्याला व्हिडिओमध्ये असे सुंदर ड्रेस पाहायचे आहेत मुलांचे सुद्धा आणि मुलींचे सुद्धा.
त्याला सोर्या सोर्या देते
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सोर्या सोर्या त्याला सोर्या सोर्या आयटम.
की आपण बोललो लहान मुलांचे ड्रेसेस आपण आज पाहणार आहोत. खूप सुंदर सुंदर फ्रॉक आहेत, दादा आपल्याला दाखवतात. प्राइस काय आहे फ्रॉकची?
ताई, या फ्रॉकची प्राइस आहे दोन हजार पन्नास रुपये रिटेलची प्राइस झाली बरं का. बाकी आम्ही असं मार्केटमध्ये तुम्ही बघत बघता असाल की मार्केटमध्ये तुम्हाला पंधराशे सोळाशे रुपयाला मिळते, पण आपल्याकडं बाराशे रुपयाला मिळून जाईल ही फ्रॉक.
बाराशे रुपयाला.
हा, ऑर्गेन्झाचे कापड आहे, हेवी फ्रॉक आहे, खूप छान फ्रॉक आहे.
खूप सुंदर एकदम. आणि याच्यामध्ये आपल्याला साईज मिळते.
साईज मिळेल, कलर पण मिळेल, दोन्ही ऑप्शन मिळेल आणि अजून डिझाईन पण मिळेल त्याची बरं का. कमी प्राइसमध्ये, अजून कमीमध्ये पाहिजे तर अजून कमीमध्ये. हे बघा तेराशे सत्तर रुपये रिटेल प्राइस झाली, पण आपल्याला हजार रुपयाला मार्केटमध्ये भेटते, पण आपल्याला आठशे रुपयाला भेटून जाईल अशी फ्रॉक बरं का. खूप सुंदर सुंदर फ्रॉक आहे, आठशे रुपयाला ओनली बरं का.
खूपच सुंदर असा नेट आहे पूर्ण आणि त्याच्यावर एकदम छोटंसं शाईन होतंय. खूप सुंदर डबल नेट आहे, बघू शकता.
फ्रॉक वगैरे पण खूप मिळेल आपल्याकडं. आणि असं बघा अजून खूप छान छान कलर आणि कॉम्बो असं मॅचिंग वगैरे पाहिजे तर मॅचिंग वगैरे पण मिळेल आपल्याकडे फ्रॉक वगैरे मध्ये बरं का.
आणि डिझाईन पण म्हणजे मम्मी आणि मुलगीचं जे आता
हा, मुलीचे मम्मीचे काय मॅचिंग पाहिजे ना तरी पण आपल्याकडे मिळून जाईल.
ओके, मस्तच. बरेच या शोधामध्ये असतात, म्हणजे मम्मीचा मुलीचा ड्रेस सेम झाला.
आणि समजा आपल्याला आता उन्हाळा चालू आहे म्हणून असे स्कर्ट टॉप किंवा असे शॉर्ट टॉप आणि पॅन्ट जेगिंग वगैरे पाहिजे ना तरी पण आपल्याकडे मिळून जाईल बरं का. असे कॅटलॉग पीस मिळणार आहे खूप छान छान आणि कलर साईज सगळे आपल्याकडे अवेलेबल आहे, मिळून जाईल बरं का. असे एक सोबत दोन तीन मुलींना सारखं पाहिजे तरी पण मिळून जातात बरं का.
खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. ओके, म्हणजे अ, लहान मोठ्या मुली असतील आणि त्यांना सेमच ड्रेस घ्यायचे असतील तसे पण मिळतील.
हा केव्हा झोमोर बोल,
बघू शकता खूप सुंदर आणि कपडा सुद्धा बघू शकता, कपडा सुद्धा क्वालिटी खूप छान अशी आहे आणि सॉफ्ट आहे एकदम, बिलकुल म्हणजे
कलर वगैरे काही जात नाही त्याचं आणि अस्तर वगैरे सगळे लावलेलं असतं तिच्यात आतमध्ये बरं का.
सॉफ्ट आहे एकदम की लहान मुलांना तोच असतो की त्यांना टोचलं की ते घालत नाही.
हा केव्हा जोस मोर बोल थोडं.
एकदम सॉफ्ट मध्ये आहे. आणि या सगळ्या ड्रेसेस सोबत आपल्याला इथं नऊवारी सुद्धा मिळणार आहे छानशी. वेल्वेटमध्ये का दादा ही नऊवारी?
हा वेल्वेट मध्ये येत आहे बरं का. वेल्वेट पण आहे, पेशावरी पण आहे, सगळं आहे.
ओके, बघू शकता खूप सुंदर अशी नऊवारी आहे, पूर्ण वेल्वेटमध्ये आहे.
अजून व्हेरायटी मिळून जाईल आपल्याकडे वे- नऊवारीची.
आता सध्या भरपूर ट्रेंडिंगमध्ये आहे.
बाया वगैरे लावलेली आहे त्याच्यात, पदर वगैरे आहे
पाहू शकता हा पदर आहे पूर्ण आणि पूर्ण बॉर्डर दिलेली आहे, बुट्टी आहे पूर्ण सगळ्या साईज मध्ये.
आणि साईज जे पाहिजे ते मिळून जाईल आपल्याकडे ताई साईज बरं का.
याची साधारण रेंज काय?
साधारण रेंज तर असे रिटेलमध्ये तर ताई हजार अकराशे रुपयामध्ये मिळतात बरं का. तेराशे पंचवीस रिटेलची प्राइस असते, पण आपल्याकडे हे सध्या आपल्याकडे सातशे ऐंशी रुपयाला मिळून जाईल
सातशे ऐंशी. खूपच सुंदर.
आणि प्युअर वेल्वेट आहे बरं का.
आणि अशी पण तुम्ही बघू शकता खूप छान अशी आहे एकदम महाराष्ट्रीयन लुक येईल.
आणि वेल्वेटमध्ये पण क्वालिटी असते, पण हे ओरिजिनल वेल्वेटचं आहे बरं का. असे वेल्वेटचे असे बाहेर बघितलं ना आपण तर खूप महाग भेटतात बरं का, पण आपल्याकडे ओनली सातशे ऐंशी रुपयाला.
ओके, बरोबर, खूप छान एकदम, म्हणजे क्वालिटी पण छान आहे एकदम. इकडे तुम्ही या साडीचा ब्लाऊज जो आहे तो बघू शकता तुम्ही,
आणि असं ब्रायडल छोटे मुलींना लेहंगे वगैरे पाहिजे ना तरी पण मिळून जाईल बरं का. अशी घेरदार lehenga आहे,
खूप सुंदर बघू शकता तुम्ही.
ब्लाऊज वगैरे ओढणी बनारसची वगैरे असं खूप छान छान मिळेल बरं का.
सगळे या टाईपचे
हे ब्लाऊज आहे त्याचा, हा सांगतो.
याची काय रेंज आहे साधारण?
ही ओढणी अजून त्याची कॉन्ट्रास्ट मध्ये.
मस्त.
ह्याची साधारण प्राइस ताई रिटेलमध्ये बाराशे रुपयाला विकतात, पण आपल्याकडे सातशे रुपयाला मिळेल ओनली फॉर.
ओके, तुम्ही बघू शकता रिटेल प्राइस इथे दिलेली आहे, पण इथं आपल्याला या शॉपमध्ये होलसेलमध्ये सातशे रुपयामध्येच मिळणार आहे.
हे बघा असे असे जॉर्जेट वगैरे पाहिजे तर जॉर्जेट वगैरे.
कलर बघू शकता एकदम सुपर कलर,
हे बघा याचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कोणाला कॉन्ट्रास्ट जास्त आवडत असेल तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ताई, आणि कॉन्ट्रास्टची ओढणी मिक्स मल्टी कलर.
मस्त, खूप सुंदर आहे बघू शकता.
आणि असे खूप लहान मुलींना पण असे वेल्वेटचे lehenga वगैरे आवडत असेल तर
जे आपले दुल्हनचे लेंगे असतात त्या टाईपमध्ये
कॉम्बिनेशन करायचे तर हे बघा खूप हेवी आहे, वेल्वेटचा आहे.
बघू शकता खूप सुंदर. म्हणजे लहान मुलींना जर तुमच्या मुलींसाठी तुम्ही तुमच्या स्वतःसाठी जर lehenga घेतला आणि मुलीला सुद्धा सेम कॉम्बिनेशनमध्ये पाहिजे असेल तर तसं सुद्धा तुम्हाला इथे पॅटर्न मिळणार आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा ओढणी पण खूप लांबी रुंदीला येणार आहे मोठी बरं का.
खूप सुंदर अशी आहे.
आणि या प्रा-, ह्याची प्राइस बघताना ताई आपण तर एकोणीसशे पन्नास रुपये रिटेलची प्राइस आहे, पण आपल्याला अकराशे पन्नास रुपयामध्ये मिळून जातात बरं का हे.
वाव, मस्त. अकराशे मध्ये खूप सुंदर आहे, बघू शकता अकराशे मध्ये.
हो,
आणि ब्लाऊज पण तुम्ही त्याचा बघू शकता, खूप छान असा. आणि मेन म्हणजे वेल्वेट जे आहे ते वेल्वेट एकदम
आणि त्याचं कलर डिझाईन पण तुम्हाला अजून मिळून जातात बरं का.
सेम म्हणजे मोठ्यांचे जे लेहंगे मिळतात त्याच्यामध्ये सेम मार्केट बघू शकता तुम्ही.
राईट,
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळणार आहे.
कलर्स डिझाईन सगळे मिळणार आहे वेल्वेट कापडमध्ये. आणि अजून दुसरे कापड पाहिजे ते पण आपल्याकडे मिळेल बरं का.
दुसऱ्या कापड
बेडत मेहंदी का ताणाळ.
ते बघू शकता आपल्याला पेस्टल कलर जे आहेत ते सुद्धा मिळणार आहेत लहान मुलींच्या लेहंग्यामध्ये, जसे मोठ्यांमध्ये मिळतात. पाहू शकता खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. तुम्ही ज्यावेळेस या शॉपला तुम्ही भेट देताल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच भरपूर व्हरायटी पाहायला मिळणार आहे. आणि बघू शकता वेल्वेटमध्ये सुद्धा आपल्याला वेगळे वेगळे कलर्स मिळणार आहेत. त्यानंतर हळदीसाठी जास्त करून आजकाल हळदीचा खूप ट्रेंड चालू आहे, तर हळदीसाठी येल्लो कलरचे लेहंगे जे आहेत ते जास्त मिळत नाही, पण या शॉपमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी सुद्धा. तर बघू शकता शॉपला ज्यावेळेस तुम्ही भेट देताल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला भरपूर व्हरायटी इथं पाहता येणार आहे. सुंदर असं खूप छान क्यूट असे ड्रेस आहेत, बघू शकता तुम्ही. भैया याची प्राइस काय आहे, म्हणजे रेट काय स्टार्ट होतात?
याची याची प्राइस रिटेलमध्ये तर ताई अकराशे बाराशे रुपये राहते, लेकिन आपल्याला साडेसहाशे रुपयामध्ये बसून जातात बरं का. आणि हा बघा असे खूप छान छान पीस राहणार या रेटमध्ये असे बरं का. शॉर्ट टॉप आणि शॉर्ट पॅन्ट वगैरे मध्ये, शॉर्ट शॉर्ट पॅन्ट आहे आणि अशा क्रॉप मधला टॉप वगैरे मिळेल आपल्याकडे बरं का असे.
मस्त, खूप सुंदर असं,
आणि त्याच्या खाली मॅचिंगची पॅन्ट आहे आणि जॅकेट स्टायलिश मध्ये टॉप स्लीवलेस वगैरे असे खूप छान मध्ये.
खूपच सुंदर आहे बघू शकता. ते थ्री पीस आहे का? हा लूज आहे ते जॅकेट
हा, यो थ्री येस थ्री पीस आहे म्हणून.
बघू शकता, थ्री पीस आहे. जॅकेट यूज करायचं असेल यूज करू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल.
आणि एकदम लहान मुलींना आता असे स्कर्ट वगैरे मध्ये
वाव, खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. टॉप जो आहे आणि स्कर्ट आहे, खूप छान असा बघू शकता. बॉक्स प्लेटमध्ये स्कर्ट आहे आणि कपडा खूप छान आहे, एकदम सॉफ्ट असा आहे. बिलकुल लहान मुलांना टोचणार असा नाही आहे की लहान मुलं बऱ्याचदा कपडे टोचतात म्हणून वापरत नाही. तर इथं तसे तुम्हाला कपडे नाही मिळणार आहे. बघू शकता पूर्ण फिनिशिंग आहे पूर्ण कपड्याला आणि सॉफ्ट आहे.
आपण आता वन पीसच्या सेक्शनकडे चाललो आहोत. वन पीस पाहूया आपण लहान मुलींसाठीचे.
खूप सुंदर सुंदर आहे.
मीच नाही मध्ये
आपण आता प्राईज आणि त्याचे जे रेट्स आहेत आपण पाहणार आहोत. ओपन करून पाहूया आपण.
खूप सुंदर सुंदर असे ड्रेस आहेत, वन पीस आहे.
डिझायनर पीस आहे, एकदम डिझायनर फॅन्सी पीस.
कलेक्शन आहे. तुम्हाला असं सुंदर सुंदर कलेक्शन जर घ्यायचं असेल तर नक्की या शॉपला भेट द्या तुम्ही. इथे तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला प्रत्येक ड्रेस जो आहे तो मिळणार आहे.
ते पण बघा एक पीस.
पाहू शकता डिझाईन एकदम म्हणजे पूर्ण फिनिशिंग खूप छान आहे या ड्रेसची
पूर्ण हाताचेच वर्क केलेले आहे त्याच्यावर.
आणि टसल्स वगैरे आहेत. लहान मुलींना याची खूप हौस असते, तर खूप छान असे दिसणार आहे.
असे नायरा स्टायलिश वन पीस वगैरे.
त्यानंतर हा बघू शकता तुम्ही, नायरा स्टाईलमध्ये आहे वन पीस. खूप सुंदर असा पॅटर्न आणि भरपूर त्याला घेर सुद्धा भरपूर आहे, पाहू शकता.
ही एक काश्मीरी वर्कमधून बघा, असं पिस्टल वर्कमधून काश्मीरी.
बघू शकता. इसका रेट क्या है?
खूप कमी आहे मॅडम, सोळाशे रुपयाचं फक्त आहे.
बघू शकता काश्मीरी वर्कमध्ये आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे,
कपडा पण सॉफ्ट आहे एकदम, लेजर आहे, सिक्स्टी ग्राम लेजर कपडा आहे. कपडा पण एकदम सॉफ्ट आहे आणि वर्क कामची फिनिशिंग पण खूप सुंदर आहे. बघा, कलर वगैरे भेटेल तुम्हाला अजून पण डिझाईन वगैरे
खूप सुंदर असा पॅटर्न. इसमें कलर मिलेंगे?
कलर मिलेगा.
हाँ, कलर वगैरह मिळून जाईल ताई त्याच्यात.
ओके, सिर्फ मतलब ये व्हाइट बेस पे नहीं है, कलर में भी
हाँ, कलर भी मिल जाएंगे.
हाँ, कलर वगैरे वेगवेगळे कलर भरपूर कलर आहे.
ऐसा नहीं कि अपने को व्हाइट ही चाहिए, ऐसा कलर वगैरह मिल जाएंगे ऐसे.
प्रत्येकमध्ये कलर मिळतील तुम्हाला, बारा बारा कलर येणार आहे.
बघू शकता नेक पॅटर्न पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा नेक पॅटर्न आहे.
खूप सुंदर पीस आहे
याच्यामध्ये आपल्याला कलर सुद्धा मिळणार आहे.
आणि साईज वगैरे पण खूप भरपूर भेटेल तुम्हाला. साईज वगैरे पण याच्यात मोठी साईज पाहिजे मोठी पण मिळते, छोटी पाहिजे छोटी पण मिळते.
त्याचबरोबर इकडे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा स्टोन वर्क केलेला वन पीस आहे
मोठा मोती वर्क. हे दाखव, हे दाखव.
आणि पूर्ण नेटवरती तुम्ही बघू शकता छान असा
इथे मग टाबरा चाललं तर वेअर लेअर आहे का महाजदारा म्हणजे म्हणणार.
आपण स्पार्कल स्पार्कल आहे स्पार्कल आहे आणि खूप छान सॅटिनची पट्टी दिलेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही नेट आहे आतून पूर्ण
आणि
आतमध्ये स्लीव आहे.
आणि याला can can पण लावलेलं आहे,
केन वगैरे लावलेले लहान मुलीला पण बरं का.
आतमध्ये स्लीव आहे.
पाहू शकता can can लावलेले आहे, त्याच्यामुळे खूप छान. आणि स्लीव्ह पण दिलेले आहेत तुम्हाला.
ही बघा स्लीव, थ्री फोर स्लीव दिली.
जर स्लीव्ह अटॅच करायचे असतील तर स्लीव्ह तुम्ही अटॅच करू शकता. इकडे बघू शकता नेट दिलेलं आहे स्लीव्हसाठी. खूप छान असा पीस आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये पण कलर मिळतील.
बावीस रुपयाला बसतंय तुम्हाला,
हा, कलर वगैरे मिळून जाईल ताई.
याची रेंज काय साधारण?
बावीस रुपये.
याची रेंज मार्केटमध्ये तर तीन हजार सातशे पर्यंत मिळते, पण आपल्याला एकवीसशे पर्यंत बसून जाईल बरं का.
आता कोणता पॅटर्न दाखवतो आपल्याला?
आता आपल्याला ताई शरारा दाखवतो.
बघू शकता शरारा गरारा जे म्हणतो आपण, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. भरपूर याला घेर भरपूर आहे आणि तुम्ही याचा टॉप जो आहे तो टॉप बघू शकता, खूप छान असा आहे. आणि इथं सिक्वेन्स जरी असेल तरी सुद्धा टोचत नाही आहे बिलकुल, खूप छान सॉफ्ट असं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कलर सुद्धा मिळणार आहे. वाव, बघू शकता खूप सुंदर असा कलर आहे, स्काय ब्लू कलर मस्त एकदम.
आणि याच्यामध्ये सुद्धा वेगळा पॅटर्न पाहू शकता. याला जे आहे याला खाली फ्रील नाही आहे आणि या ड्रेसला खाली फ्रील दिलेली आहे, पाहू शकता. याच्यामध्ये सुद्धा वेगळी वेगळी व्हरायटी मिळणार.
आणि ह्याला पण बघा ताई अजून एक
वाव, बघू शकता, हा सुद्धा पाहू शकता, खूप छान प्लेट्स आहेत याला पूर्ण
प्लेटमध्ये पण सिक्वेन्स दिलेलं आहे त्यांना ताई बरं का.
आणि सिक्वेन्स वर्क आहे मेन म्हणजे इथं बघू शकता तुम्ही, खूप छान असं वाटतं पॅटर्न हा. आणि इथे सुद्धा या टॉपला सुद्धा अशी फ्रील खूप छान वाटते, हे पाहू शकता, प्लेट्स दिलेले आहेत, खूप छान असा पॅटर्न वाटतो. अं, याची रेंज काय स्टार्ट आहे साधारण?
साधारण रेट ताई यांची हजार रुपये आहे.
ओके,
बघू शकता किती सुंदर असा ड्रेस आहे. आपली परी नक्कीच खुश होणार. आता आपण जीन्स वगैरे पाहतो आहोत, जीन्स, जेगिन्स, टी शर्ट वगैरे. भरपूर छान असं स्ट्रेचेबल कपडा तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये.
बघू शकता लहान मुलांसाठी खूप सुंदर सुंदर असे एम्ब्रॉयडरी पण आहे त्याच्यावरती. अं, याच्या रेंज काय साधारण स्टार्ट होतात?
साधारण रेट ताई त्यांचे तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे. बाकी कॉल
कलर्स वगैरे आणि डिझाईन्स म्हणजे लहान मुलांना कार्टून वगैरे खूप आवडतात, तर कार्टून
हो जे पाहिजे ते कार्टून वगैरे डिझाईन्स वगैरे सगळे प- मिळेल आपल्याकडे. डिझाईन्स वगैरे सगळे मिळून जाईल, कलर्स डिझाईन्स
इकडे बघू शकता, इकडे खूप छान असा टेडी बेअर केलेला आहे, याच्यावरती पाहू शकता तुम्ही पॅन्टवरती मस्त एम्ब्रॉयडरी केली आहे. खूप छान अशा आहेत या जीन्स आणि स्ट्रेचेबल आहेत, तुम्ही बघू शकता फुल स्ट्रेचेबल आहेत.
फुल स्ट्रेचेबल आहे.
म्हणजे लहान मुलं कसंही खेळतात, बसतात, उठतात, तर त्यांना कम्फर्टेबल अशा वाटल्या पाहिजेत या जीन्स.
जसे पाहिजे तसे कलर वगैरे पण मिळून जाईल.
आपल्याकडे असं म्हणजे टी शर्ट वगैरे किंवा टॉप्स वगैरे मिळतात?
हा टी शर्ट वगैरे टॉप वगैरे सगळे मिळून जातात आपल्याकडे बरं का. असे टी शर्ट वगैरेची रेंज पण आपल्याकडे कमी आहे बरं का एकदम.
खूप छान असे टी शर्ट आणि सॉफ्ट आहे मेन म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्याला डोळ्याला लगेच जाणवतं, सॉफ्ट आहे भरपूर. आपण लहान मुलांचे ज्यावेळेस कपडे घेतो त्यावेळेस त्यांना कम्फर्टेबल असे कपडे पाहत असतो. बघू शकता. या टी शर्टची प्राइस काय दादा साधारण?
या साधारण प्राइस आहे ती मार्केटमध्ये तुम्हाला दीडशे, एकशे सत्तर, एकशे ऐंशी ला मिळतात, पण आपल्याकडे एकशे वीस रुपयाला मिळेल ओनली फॉर वर्ग, ओनली एकशे वीस ला.
एकशे वीस.
आणि फुल स्ट्रेचेबल कापड आहे बरं का,
मस्तच, खूप बघू शकता, वाव, खूप छान आहे, फक्त एकशे वीस रुपयाला.
काय लूज वगैरे पडत नाही कापड तर. एकशे वीस ला ओनली.
आणि हे कपडा पण महत्त्वाचा म्हणजे खूप सॉफ्ट आहे कपडा. खरंच तुम्ही या शॉपला एकदा भेट द्या, आपली लहान मुलं जी आहेत ते नक्कीच खुश होतील या शॉपमध्ये आल्यानंतर. आणि तुम्ही एका ड्रेसऐवजी दोन ड्रेस तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता, कारण बाकी शॉपमध्ये तुम्हाला जे आहे बाकीच्या शॉपमध्ये तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार नाही, तुम्हाला रिटेलमध्ये घ्यावं लागेल. इथं रिटेलच्या प्राईजमध्ये तुम्हाला दोन ड्रेस मुलांसाठी घेता येणार आहे.
शर्ट, पॅन्ट्स किंवा टी शर्ट्स, त्यानंतर शॉर्ट्स आपण पाहणार आहोत मुलांची काय काय व्हरायटी आहे इथे. हे सब सेट्स आहेत,
हा पुरे सेट्स आहे मॅडम.
हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत.
आणि बघा थोडा फॅन पॅन्ट शर्ट मध्ये पण थोडा अजून फॅन्सी करायचं आहे ना, तर हे डंगरी स्टायलिश पॅन्ट शर्ट मध्येच
ओके, ये ये कौन सी कॉलर बोलते हैं इसको?
या शॉर्ट कॉलर वाला पॅटर्न आहे.
खूप सुंदर पॅटर्न बघू शकता तुम्ही, शॉर्ट कॉलर.
हे बघा पूर्ण पोस्टर दाखवून देत आहे ना,
महत्वाचं म्हणजे कपडा सुद्धा बघू शकता, खूप छान असा. इकडे पाहू शकता अशा प्रकारे दिसणारे डंगरीमध्ये आहे हा,
डंगरी स्टायलिश आहे. आणि पॅन्टचा कपडा पण खूप छान येणार त्याचा,
पाहू शकता खूप सुंदर असा.
डंगरीचा पॅटर्न आहे.
आणि हे बेल्ट सुद्धा बघू शकता तुम्ही, बेल्टची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे, सॉफ्ट आहे महत्वाचं म्हणजे.
एक मिनिट, बेल्ट वगैरह भी आएगा पूरा इसका. पोस्टर देखो, इसका बड़ा पोस्टर भी है सामने, पूरा गेटअप नजर आ जाएगा इसका.
बघू शकता हे पोस्टर तुम्ही पाहू शकता, खूप छान असा लुक येणार आहे.
आणि असं साधारण पॅन्ट शर्ट मध्ये पाहिजे तर असे पण आहे बरं का, पॅन्ट आणि शर्ट कॉम्बो पूर्ण.
सगळे शर्ट जे आहेत ते पाहणार आहोत, ओपन करून दादा दाखवतात. खूप सुंदर असं पॅटर्न. ज्यावेळेस मुलांसाठी कपडे घ्यायला जातो, मुलांसाठी अजिबात खूप जास्त व्हरायटी नाही मिळत. हा बघू शकता खूप छान असा आता लेडीजच्या ज्या साड्या आलेल्या आहेत डिजिटल प्रिंटमध्ये त्या टाईपमध्ये आहे, पाहू शकता खूप सुंदर असा आहे हा शर्ट.
हवे असं डबल पॉकेट वगैरे मध्ये पण पाहिजे तर आहे बरं का.
डबल पॉकेटमध्ये आहे,
जर कोणाला प्लेन जास्त आवडत असेल तर प्लेन शर्ट वगैरे मध्ये पण आहे.
ओके, प्लेनमध्ये पण आहे. याचा कपडा कोणता आहे? खूप सॉफ्ट दिसतो.
हे खूप सॉफ्ट आहे आणि लायक्रा कापड आहे.
वाव, बघू शकता तुम्ही लायक्रामध्ये आहे,
खाली अरमानीची पॅन्ट येणार त्याच्यासोबत जी.
आर्मानी पॅन्ट बघू शकता तुम्ही, खूप छान पॅन्टचा कपडा सुद्धा खूप छान असा आहे, एकदम सॉफ्ट आहे, बिलकुल असं कडक वगैरे नाही, कपडा खूप सॉफ्ट आहे.
हा बघा,
वाव, बघू शकता खूप सुंदर अशी प्रिंट आहे याच्यावर. आणि महत्त्वाचं म्हणजे याला आपल्याला फोल्ड पण आपण करू शकतो, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे सुद्धा आपण वेअर करू शकतो त्याला. boys आपण शर्ट आणि पॅन्टचे सेट जे आहेत ते पाहिलेलेच आहेत. आता आपण थ्री पीस वगैरे पाहणार आहोत. खूप सुंदर सुंदर सूट्स आहेत, पाहू शकता इकडे. थ्री पीस आहे ना,
हा पूर्ण थ्री पीस येत आहे. ब्लेझर आहे, आतले जॅकेट वगैरे पण येणार ते, आणि पॅन्टचं कापड पण येणार त्याच्यात पूर्ण शिवलेलं ते पण.
खूप सुंदर पॅटर्न बघू शकता. खूप छान असं जॅकेट, स्लीवलेस जॅकेट पण आहे आपल्याला, ब्लेझर मिळणार आहे आणि क्वालिटी पण खूप छान अशी आहे.
शर्ट आहे.
शर्ट बघू शकता तुम्ही, शर्टची क्वालिटी खूप सुंदर अशी आहे आणि त्याचसोबत आपल्याला बो सुद्धा मिळणार आहे. इकडे बघू शकता, खूप छान असा लुक येणार आहे. आणि पॅन्ट जी आहे, पॅन्ट एकदम सॉफ्ट आहे नेहमीप्रमाणे, बघू शकता एकदम छान अशी आहे. आणि ब्लेझर जो आहे, ब्लेझरसोबत आपल्याला खूप सुंदर असा ब्रोच येणार आहे, पाहू शकता स्टोनचा. आणि खरंच खूप छान असं लग्नासाठी वगैरे आपल्या घरातलं कोणाचं लग्न असेल आणि आपण जर असे ब्लेझर वगैरे मुलांना घ्यायचे असतील तर तुम्ही नक्कीच या शॉपमध्ये भेट द्या. या शॉपमध्ये भरपूर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार, बघू शकता इकडे. आणि प्रत्येक ब्लेझरला तुम्ही बघू शकता, प्रत्येक ड्रेसमध्ये ब्रोच दिलेला आहे मस्त स्टोनचा आणि कपडा सुद्धा खूप सुंदर असा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कलर्स पण मिळणार आहे. आपण हे ओपन करून पाहूया. आता ओपन केला हा ड्रेस, खूप सुंदर असा कलर आहे, अमसुरी कलर जो म्हणतो आपण तसा कलर आहे. आणि याच्यावर डिझाईन बघू शकता, खूप सुंदर असं दिसतंय डिझाईन, शाईन आहे पूर्ण. संध्याकाळचं फंक्शन वगैरे असेल, आपल्या घरचं कोणाचं लग्न असेल तर खरंच खूप छान तुमच्या मुलांचा लुक जो आहे एकदम सुंदर असा दिसणार आहे. पाहू शकता याला शर्ट दिलेला आहे व्हाईट आणि स्लीवलेस जॅकेट आहे आतून आणि याला सुद्धा पूर्ण टाय दिलेला आहे. याला तुम्ही बघू शकता टाय आहे दिलेला. रेंज काय स्टार्ट होते साधारण?
यांचे साधारण रेट ताई बाराशे तेराशे पर्यंत मिळून जातं आपल्याला. बाकी मार्केटमध्ये अठराशे दोन हजार पर्यंत मिळतात बरं का अशी पीस. आणि यांच्यामध्ये तुम्हाला जरा कलर
शेरवानी वगैरे पण मिळतात मुलांचं.
मिळेल आणि ह्यांच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर वगैरे पाहिजे तर कलर वगैरे पण मिळून जाईल बरं का. शेरवानी वगैरे कुर्ता इंडो वेस्टर्न टाईप मध्ये
खूप सुंदर असं पॅटर्न.
आणि असं डिजिटल पीस वगैरे पण मिळून जाईल.
ओके, पाहू शकता खूप सुंदर सुंदर पोस्टर्स आहेत आणि हे सगळे ड्रेस तुम्हाला या शॉपमध्ये नक्कीच मिळणार आहेत.
पोस्टर पीस.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत. हे ड्रेस बघूया आपण. याची रेंज काय साधारण?
ह्यांची रेंज ताई सातशे पासून स्टार्टिंग आहे.
याचं कसं पॅन्ट आहे का धोती वगैरे काय आहे?
पॅन्ट आणि धोती वगैरे सगळे सिस्टम वाला आहे त्याच्यात बरं का.
याच्यासोबत पॅन्ट मिळणार आहे आपल्याला.
माळा पण आहे सोबत बरं का त्याच्यात.
वाव, मस्तच, खूप छान. बघू शकता तुम्ही, ही जी माळ आहे, माळ मिळणार आहे या ड्रेसला, लुक खूप छान येणार आहे. तुम्ही पोस्टर जे आहे ते पोस्टर बघू शकता. तुम्हाला एक्स्ट्रा वेगळी माळ वगैरे काही घेण्याची गरज नाही आहे बिलकुल. खूप छान असा लुक येणार आहे. एकदम इथून डायरेक्ट शॉपमध्ये येऊन तुम्ही लग्नाला जरी गेले ड्रेस चेंज करून मुलांचा तरी तुमचं एकदम इझिली काम होणार आहे या शॉपमध्ये.
हे बघू शकता, लूजमध्ये तुम्हाला टी शर्ट घ्यायचे असतील तर तसे सुद्धा इथे मिळणार आहे. मस्त कपडा आहे. अ, याची रेंज काय स्टार्ट होते?
यांची रेट स्टार्टिंग ताई दोनशे, एकशे ऐंशी, दीडशे पासून स्टार्टिंग राहतं बरं का. भरपूर व्हेरायटी तुम्हाला टी शर्ट वगैरे मध्ये पण मिळून जाते. फुल हाफ जे पाहिजे तसे मिळेल.
आणि कलर्स वेगवेगळे मिळतील का, म्हणजे एका डिझाईनमध्ये वेगळे कलर?
समजा एका डिझाईन मध्ये तुम्हाला जेवढे कलर पाहिजे पाच सहा कलर येतील त्याच्यात बरं का. असे फुल पाहिजे तर फुल वगैरे पण मिळेल.
बघू शकता, किती सुंदर असा टी शर्ट आहे हा. मस्त कपडा आहे, पाहू शकता.
सहा सातच्या कलरचे सेट येईल बरं का, सहा बारा किंवा सेट येईल त्याच्यात.
टी शर्ट पाहिजे, आता शर्ट्स आपण पाहणार आहोत. सेपरेट आपल्याला शर्ट जरी घ्यायचे असतील तर शर्टची सुद्धा भरपूर अशी व्हरायटी इथे आपल्याला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, कलर सुद्धा भरपूर आहे तिथं. मला शर्ट ओपन करून दाखवता.
हा एक मिनिट
हे बघू शकता, पॅन्ट आणि शर्ट आपल्याला यूज घेता येणार आहे इथं. पाहू शकता, खूप सुंदर असा शर्ट.
सर, डेनियमचा लुक मध्ये पाहिजे तर डेनियम वगैरे मध्ये.
यांची रेंज काय जाते साधारण?
यांची रेंज रेंज ताई साधारण साडेतीनशे चारशे पासून स्टार्टिंग आहे बरं का नुसत्या शर्टची.
ओके,
आणि यांच्यासोबत मॅचिंगची अरमानी पॅन्ट वगैरे पाहिजे तर अरमानी पॅन्ट वगैरे पण मिळून जातात बरं का. असे चेक्स वगैरे विदाऊट चेक्स.
बघू शकता, अरमानी पॅन्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ही जी आहे चेक्समध्ये आहे, पाहू शकता तुम्ही. चेक्समध्ये पण वेगळे वेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, बघू शकता. ही जी आहे प्लेनमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि कपडा खरंच खूप छान असा आहे. तुम्ही या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या. शॉपमध्ये भरपूर व्हरायटी तुम्हाला कव्हर करता येणार आहे आणि कपडा सुद्धा एकदम गॅरंटीने आणि तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार.
चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा की जेणेकरून तुमच्याप्रमाणेच त्यांनासुद्धा या शॉपमध्ये जाऊन होलसेलमध्ये खरेदी करता येईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.